रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय गोडीशेव. तर गोडीशेव बघा इथे किती छान अशी मस्तपैकी झालेली आणि एकदम मऊसूत अशी झालेली आहे. फुटायला पण एकदम छान अशी फुटते, एकदम छान अशी मस्तपैकी गोडीशेव झालेली. जशी जत्रात भेटते तशी आपल्याला गोडीशेव तयार आहे. खूप वेळ लागत नाही आणि थोड्या साहित्यामध्ये भरपूर अशी आपल्याला पाहिजे एवढी अशी गोडीशेव तयार होते आणि एकदम मऊसूत आणि पटकन फुटणारी अशी गोडीशेव तयार होते आपल्याकडं. तर बघा किती छान असे मस्तपैकी फुटते. आतून लेयर्स बघा किती छान आलेले आहेत. तर आतून सुद्धा एकदम पोकळ आणि एकदम मस्त अशी गोडीशेव तयार होते. खूप वेळ लागत नाही, पटकन दिशी होते. जर चॅनलवर जर नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया वेळ वाया न घालवता. आणि गोडीशेव बनवायला घरच्या घरी कशी बनवायची जत्रातली गोडीशेव ते आज आपण बघूया. आज आपण बनवतोय गोडीशेव, जत्रात भेटणारी गोडीशेव बनवतोय. तर गोडीशेवला लागणारे आपल्याला बेसन पीठ, माझं घरचं बेसन पीठ आहे त्याच्यामुळे डब्यात आहे. तर आपल्याला वाटीना मोजून घ्यायचं आहे बेसन पीठ. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे बडीशेप आणि लाल कलर, टोमॅटो लाल कलर असा लागणार आहे, फ्रूट कलर. तर इथं लाल कलर पण मी घेतलेला आहे आणि गूळ आपण फोडून घेतलेला आहे. गूळ पण आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बेसन पीठ वाटीना मोजून घेऊया. त्याच्यात आपल्याला गरम तेल पण लागणार आहे, तर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण पहिल्यांदा बेसन पीठ परातीमध्ये काढून घेऊया. त्याच्यात आपल्याला मीठ वगैरे काही घालायचं नाही, काही नाही. आता वाटीना बेसन पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. बेसन पीठ घेताना लई दाबून पण नको आणि लई फुल भरून पण नको. तर इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. ही दुसरी वाटी, इकडची बाजू पोकळ असते म्हणून मी फुल भरून काढते. पण जर समजा तुम्हाला चाळून घेत, माझं चाळून भरेल असलं त्याच्यामुळे मी काही चाळून घेत नाहीये. तुम्ही चाळून घेतलं तरी चालन. माझं गिरणीतून आलं की मी लगेच डबा भरून ठेवते चाळून वगैरे. तर इथं मी तीन वाटी असं बेसन पीठ घेतलेले आहे. तर बघा असे फुल तीन वाटी मी बेसन पीठ घेतलेले आहे. इथं मी बडीशेप घेतली, एक मोठा चमचा आपण पोहे खातो त्या चमच्याने एक चमचा आपण इथं बडीशेप घेतलेली ती घालून घ्यायची आहे. आपले इथे तीन वाटे बेसन पीठ झालेले आहे. तर इथं आपल्याला गूळ पण आहे ना दोन दोन वाट्या गूळ घ्यायचा आहे. तर इथे आपण आधी सगळ्यात पहिल्यांदा बेसन पीठ मळून घेऊया आणि याच्यावाला माप नंतर करूया गुळाचा. तर तेल गरम झालेले, तेल घालून घेऊ. इथे मी चमचा घेतला आणि गरम तेल घेतलेले आपण याच्यावरती घालून घेऊया. तेलाचं असं आहे नाही घातलं तरी चालतं, बिना तेलाचं हलवाई लोक बिना तेलाचं बनवतात. आणि इथे आपण तेल घालून घेतले.
ते लोक बी अजिबात तेल वगैरे काही वापरते नाही, आपण घरगुती बनवतो म्हणून आपण तेल घालून घेतो. तर तेल छान असं पिठाला लावून घ्यायचं आहे. आपल्याकडून व्यवस्थित व्हावं म्हणून आपण तेल वगैरे घालतो. तसे हलवाई लोक अजिबात घालत नाही, तेलाचा वापर अजिबात करते नाही. इथे मी दोन मोठे चमचे असं तेल घातलेलं आहे, गरम तेल घालून घ्यायचं आहे. झालेलं आहे, मुटकळा बनतो. तर आता आपण पीठ मळून घेऊया पाणी घालून. इथे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ खूप पातळ नाही करायचं आपल्याला, थोडंसं घट्टसर करायचं. त्याच्यामुळे पाणी प्रमाणात वापरायचं, कारण की ते गव्हाचं पीठ नाही, बेसन पीठ आहे. बेसन पीठ कसं चिकट असतं थोडंसं, त्याच्यामुळे पाण्याचा वापर थोडं थोडं करायचा, भरपूर पाणी एका वेळेस घालायचं नाही. इथं मला पीठ मळायला फक्त एक कप पाणी लागलेलं आहे, एक वाटी, एक वाटीलाही कमी पाणी लागलेलं आहे, म्हणजे आपल्या चहाचा छोटा कप असतो एवढं पाणी छान असं आता आपल्या हाताचं काढून घ्यायचं नीट व्यवस्थित, आणि परातीचं पण नीट व्यवस्थित काढून नीट व्यवस्थित पिठाचा गोळा तयार करून घेऊया. इथं आपला छान असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. मी जरा थोडंसं आपलं उलटणी ना हे काढून घेतलं खालचं. बेसन पीठ म्हटल्यानंतर थोडंसं चिकट असतं, हाताचं काढायला पण थोडंसं पीठ लावावं लागतं, थोडंसं पीठ लावायचं हाताला, छान असं करून घ्यायचं. इथे मी थोडं थोडंसं इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला थोडंसं असं नॉर्मल असं वरतून छान असं मऊ होण्यासाठी काहीतरी तेल लावून घ्यायचं. आधी आपण तेल टाकलेलंच आहे, पण छान असं मऊ होण्यासाठी इथं काय आपल्याला वाट बघायची नाही, दहा मिनिटं झाकून ठेवायचं, वीस मिनिटं झाकून ठेवायचं असं काही नाही. डायरेक्ट आपण बनवायला घेणार आहोत. त्याच्या आधी गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. तर इथं आपल्याला छान असं पीठ तयार आहे बघा. अशा प्रकारे आपल्याला पीठ तयार करायचं आहे. पण फक्त गुळाचं माप तयार करूस तर फक्त पीठ बाजूला ठेवणार आहोत. गुळाचं माप झालं, पाक टाकून देऊ आणि लगेचच आपण गोडीशेव बनवायला घेऊया. तर इथं आपण गुळ मोजून घेतोय. इथे मी एक वाटी गुळ घेतलेला आहे आणि बाकीचा गुळ याच्यात काढून घेतलेला आहे. आपल्याला फक्त दोन वाटी गुळ घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडासा गुळ वाढवू शकता. तर इथे मी दोन वाट्या गुळ घेतलेला आहे. याच्यात पाणी आपल्याला इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आपल्याला फक्त गुळ बुडून एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. पाणी घ्यायचंय तर एवढं आपल्याला पाणी अर्धी वाटी भरपूर झालेलं आहे. आता इथे आपण गोडीशेव बनवायला घेऊया. लगेचच थोडं थोडं पीठ घ्यायचं आपल्याला असं, आणि जसं आपण शेवंती बनवतो अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचंय. तर छान इथे आपण कट करून घेऊया. जेवढं झालं तेवढं लगेच कट करून घ्यायचं. सगळे असेच आपल्याला बनवून घ्यायचं. जसं आपण शेवंती बनवतो अशा प्रकारे फक्त आपल्याला बनवून घ्यायचंय. नंतर खूप वेळ लागत नाही, खूप फास्ट होते, टेन्शन घ्यायचं नाही होईल की नाही, खूप छान होते. तर आपण सगळी गोडीशेव अशीच बनवून घेऊया. इथे आपली पूर्ण गोडीशेव वळून झालेली बघा, छान अशी वळून झाली. आता आपण तळायला घेऊया. कढई ठेवून देऊया, तेल गरम करायला ठेवून देऊया. इथे आपण कढई ठेवून घेतली, तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण एक घालून बघूया तेल गरम झालं की काय. एक गोडीशेव घालून बघितली इथे, तर छान असं तेल तापलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये गोडीशेव टाकल्यानंतर गॅस कमी ठेवा, म्हणजे मग आतली बाजू पण छान होते. गॅस कमी करूया आणि छान असं परतून घेऊया, म्हणजे आपण छान असं खालीवर करून घ्यायची आहे गोडीशेव. अशा कलरवर सगळे तळून घ्यायचे आहे. गॅस कमी ठेवायचा आहे, गॅस फुल नाही करायचा. छान असं तळून घ्यायचे. जोपर्यंत सोनेरी कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे छान असं. आणि आपण पाक ठेवला होता तिकडं, पण गॅस एकदम कमी होता. पाक लगेचच्या लगेच तयार करून घ्यायचं नाही आपल्याला. पाक जर लगेच केला तर तो लगेच कडक होऊन जाईल, त्याच्यामुळे एकदम कमी गॅसवर स्लो स्लो असा ठेवायचा, कारण की आपल्याला हे पूर्ण तळून व्हायला पाहिजे आणि नंतर आपल्याला पाक रेडी पाहिजे. तर इथं आपल्याला छान असं तळून झालेले दुसरे पण घालून घेऊया. सगळे असे सोनेरी कलरवर तळून घ्यायचे गोडीशेव. इथं आपली पूर्ण गोडीशेव तळून झालेली आहे बघा. अशा प्रकारे आपल्याला सगळी गोडीशेव तळून झाली. आता ही शेवट आहे, ही काढून घेऊया. तर इथं आपली सगळी गोडीशेव तळून झाली बघा, किती छान अशी गोडीशेव झालेली आहे. तर इथं आपली पूर्णपणे गोडीशेव तळून झाली बघा, एक कलरवर छान अशी गोडीशेव तळून झालेली आहे. तर बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे. आणि आपण तेल जे टाकलं तर ते तेल आतून बघा किती छान असे मस्तपैकी आतून झालेली आहे. एकदम छान असे लेयर्स आलेले आतल्या बाजूने. तर एकदम मस्त छान असे आतली बाजू पण छान व्हायला पाहिजे. तर इथं छान अशी आता आपल्याला गोडीशेव झालेली आहे. आता आपण गुळाचं बघूया, पाकाचं. इथे आपल्याला पाक पण रेडी आहे. त्याच्यामध्ये मी चाळण घालून घेतली, कारण की चाळणी ना आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात काही जी घाण असते ते निघून जाते. तर मी सगळा गूळ असं नीट व्यवस्थित करून घेतलेला आहे. ज्यावेळेस तळत होते त्यावेळेसच, पण मी तुम्हाला दाखवते. तुम्ही जर केलं तर असं करून घ्यायचं, म्हणजे त्यातली जी काही घाण असेल ती चाळणी वाट निघून जाईल. तर हे बघा अशी घाण निघते थोडीफार, तर ती इथे आपण याच्यामध्ये काढून घेतली. गुळामध्ये घाण असतेच, गुळ काय चांगला असतो असा नाही. पाक पूर्णपणे तर झालेला आहे आपल्याला, पण आता आपण याच्यामध्ये कलर घालून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला पाक तयार होतो ना त्यावेळेस सारखं हलवत राहायचं, त्याला सोडायचं नाही, कारण की गूळ लगेचच खालून टाकतो, म्हणजे काळपट कलर होतो त्याच्यावाला. इथे मी कलर घेतलेला आहे, तो कलर घालून घेऊया. आणि कलर पण आधी स्टार्टिंगला घालायचा नाहीये. आधी जर आपण ज्यावेळेस पाक ठेवतो त्यावेळेस जर घातला तर लगेचच गूळ पण खालून जळायला मध्ये गोडीशेव घालून घेऊया.
इथे गोडीशेव घालून घ्यायची, पूर्णपणे गोडीशेव घालून घ्यायची. इथं गॅस एकदम कमी ठेवायचा आणि सारखं आता आपल्याला हलवत राहायचंय. जोपर्यंत गुळाचा परत गुळ तयार होत नाही पाकाचा तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय. आपल्यापेक्षा इथं आपल्याला गुळ कमी झालेला आहे पाच मिनिटांमध्ये, पण सारखं हलवायचंय. तर तुम्ही म्हणाल हाताला कळ लागते, दोन्ही पण हात गुंतलेले, तर मेहनतीशिवाय काही नाहीये. तर त्याच्यासाठी आपल्याला सारखं इथं हलवत राहायचंय. गुळाचा पूर्णपणे पाकाचा पूर्ण गुळ तयार व्हायला पाहिजे. थोडेसे खायचं म्हटल्यानंतर कष्ट पण घ्यावंच लागतात, तर त्याच्यासाठी इथं सारखं आपल्याला एकसारखं हलवत राहायचंय, नाहीतर मग गुळ खाली डाकतो. गॅस कमी ठेवायचा आणि तुम्हाला थोडंसं वाढवलं तरी चालेल, पण खूप वाढवायचं नाही, नाहीतर मग गुळ लगेचच खाली करपतो. पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, पण तरी आपल्याला पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. तोपर्यंत हलवत राहायचं. याला मला जवळजवळ पंधरा मिनिटं लागली मला पूर्ण. आता इथं आपल्याला पूर्णपणे पाक आटलेला आहे गोडीशेवचा. तर बघा किती छान अशी मस्तपैकी गोडीशेव झालेली आहे. आता आपण गार व्हायला काढून घेऊया, एका परातीमध्ये काढून घ्यायची. तर छान अशी झालेली आहे. आता आपण थोडंसं गॅस बंद करून काढून घेऊया परातीत. आता इथं आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर मग ते ऑटोमॅटिक वेगवेगळं होऊन जाणार आहे. तोपर्यंत आता गार होऊन देऊया थोडंसं. तर इथं आपण परातीमध्ये काढून घेतली आपली गोडीशेव. तर बघा अशा प्रकारे आपल्याला गोडीशेव झालेली आहे आणि ती जशी जशी सुकन तशी तशी मोकळी होऊन जाणार अशी, ते काही हरकत नाही. आपण वाट बघूया सुकण्याची. तर अशी ती ऑटोमॅटिक वेगवेगळी होऊन जाते, जशी जशी सुकन तशी तशी वेगवेगळी होऊन जाणार आहे ती. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.